गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या प्रवचन मालिकेचे अध्यात्म यात्रेचे हे 30वे प्रवचन पुष्प, 30वा भाग आहे. आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरी चे दुसरे अध्याय सांख्य योगाचा अभ्यास अध्ययन करत आहोत. मागील 29व्या प्रवचन पुष्पात आपण प्रतिभावान माणसाची लक्षणे कोणती आहेत आणि परब्रह्माचा अनुभव कसा घ्यावा याचे श्रवण केले. आजच्या प्रवचन पुष्पात, आजच्या भागात आपण इंद्रिये बुद्धिमत्तेवर, बुद्धीवर कशा प्रकारे अपहरण करतात आणि भगवंताचा खरा आशीर्वाद कोणाला मिळतो आणि खरा आशीर्वाद म्हणजे काय ह्याचे श्रवण भगवद्गीता ज्ञानेश्वरी, भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे करणार आहोत. आणि ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनासाठी, आजच्या काळातील सामान्य माणसासाठी कोणता संदेश, कोणता उपदेश, मार्गदर्शन, सूचना करणार आहेत हे आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी त्याचेही श्रवण करणार आहोत. कुरुक्षेत्राची युद्धभूमी रणांगण आहे आणि अर्जुनाचे आत्मपरिवर्तन, आत्मोन्नती व्हावी यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विविध उपदेश करत आहेत. निरपेक्ष भाव म्हणजे काय, सद्भाव म्हणजे काय, अलिप्तपणा म्हणजे काय, अशा अनेक आणि विविध विषयावर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मार्गदर्शन केले आहे. आणि तो युद्धासाठी, युद्ध कर्मासाठी, त्याच्या कर्तव्य कर्मासाठी प्रोत्साहित होऊन युद्ध करावे, धर्माचे रक्षण करावे, नैतिकतेचे रक्षण करावे आणि त्याला दिलेले कर्तव्याचे पालन करावे, हाच भगवान श्रीकृष्णाच्या ह्या सर्व उपदेशांचा भाव आहे, उद्देश आहे, प्रयत्न आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे काही काळापूर्वी, थोड्या वेळापूर्वी मी तुला मनुष्याचे 5 ज्ञानेंद्रिये आणि त्या ज्ञानेंद्रियांना लागणारे विषय याची थोडक्यात माहिती दिली होती. मनुष्य नावाच्या ह्या यंत्रामध्ये 5 ज्ञानेंद्रिय आहेत अर्जुना. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा ह्या 5 ज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून मनुष्याला ज्ञान होते. ते कशाचे? कानाद्वारे शब्दाचे, नाकाद्वारे गंधाचे, डोळ्याद्वारे रूपाचे, जिभेद्वारे चवीचे आणि त्वचेद्वारे स्पर्शाचे. असे हे 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 ज्ञानेंद्रियांचे 5 विषय आहेत अर्जुना. जेव्हा मनुष्याला ह्या 5 प्रकारच्या विषयांची आवड निर्माण होते तेव्हा त्या मनुष्याला ह्या 5 ज्ञानेंद्रियाचा उपयोग आणि ह्या शरीराचा उपयोग फक्त विषयांचा आहार करण्यासाठीच आहे असा गैरसमज निर्माण होतो आणि तो मनुष्य सतत विषयांच्या आहारीच जातो.
त्याच्या मनामध्ये विषयांचीच लालसा सतत उत्पन्न होत असते. एक विषय झाला की दुसरा विषय, दुसरा झाला की तिसरा, अशा या विषयांच्या चक्रामध्ये मनुष्य अडकत जातो आणि त्याला विषयांचा उपभोग घेणे हेच जीवन आहे अशा प्रकारचा समज, गैरसमज त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. अर्जुना, अरे हे पाच इंद्रिये आणि पाच विषयांचे चक्र मनुष्याला म्हातारपणापर्यंत नेऊन ठेवते आणि तरीही त्याला कळत नाही की इंद्रिये ह्याचा वापर, विषयांचा उपभोग आवश्यक त्या प्रमाणातच करायचा आहे. त्याच्या आहारी जाऊन मनामध्ये सतत त्याचीच लालसा निर्माण करून जगायचे नाही. ही गोष्ट मनुष्याच्या ध्यानामध्ये शेवटपर्यंत येत नाही आणि म्हणून मनुष्य फक्त इंद्रियांच्या स्तरावर, शारीरिक स्तरावर, भौतिक स्तरावरच जीवन जगत असतो. आणि तो मनुष्य जो इंद्रियांच्या आहारी गेलेला आहे त्याचे मन अस्वस्थ, अस्थिर आणि क्षुब्ध होते अर्जुना. त्याचे कारण म्हणजे जेव्हा त्या मनुष्याला विषयांचा आहार मिळतो, त्याच्या इंद्रियांना विषयांचा आहार मिळतो, तेव्हा तो मनुष्य अगदी विषयाच्या आनंदामध्ये असतो. पण जेव्हा त्याला विषय कमी प्रमाणात मिळतात तेव्हा त्याचे इंद्रिय त्याला सतावत असतात आणि ते इंद्रिय विषय न मिळाल्यामुळे त्या मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतात. म्हणजे विषय मिळाले तर सुख, विषय कमी प्रमाणात मिळाले किंवा न मिळाले तर दुःख. अशा प्रकारच्या ह्या सुख दुःखाच्या चक्रामध्ये इंद्रिये त्या मनुष्याला नेतात आणि इंद्रियांचीच लालसा, इंद्रियांच्या आहारी गेलेला असा मनुष्य, त्याचे मन अस्वस्थ, अस्थिर, क्षुब्ध, अशांत, अप्रसन्न होऊन बसते आणि त्याच्या व्यवहारावर, त्याच्या वागण्यावर त्याचे नियंत्रण घसरत जाते अर्जुना. त्याच्या भावनेवर, त्याच्या विचारावर त्याचे नियंत्रण सुटत जाते अर्जुना. आणि अशा प्रकारे हे इंद्रिये, हे अस्वस्थ झालेले मन बुद्धीचे अपहरण करतात अर्जुना, बुद्धीची पायमल्ली करतात अर्जुना.
अरे कौरव सेनेमध्ये जो योद्धा उभा आहे तो योद्धा दुर्योधन, तो अशा प्रकारे का वागत असेल अर्जुना, ह्याचा तरी थोडा विचार कर. तुझ्याकडे सद्बुद्धी आहे तर दुर्योधनाकडेही त्याच प्रकारची बुद्धी आहे, पण तो विषयांच्या आहारी अस्वस्थ मोहामध्ये बुडाल्यामुळे त्याची बुद्धी दुर्बुद्ध झालेली आहे आणि तू सात्विक चांगल्या मनाचा व्यक्ती असल्यामुळे तुझ्याकडे सद्बुद्धी आहे, सद्गुण आहेत अर्जुना. अशा प्रकारे इंद्रिये, मन, बुद्धीचे अपहरण दुर्योधनाचे केलेले आहे, ते तुझे होऊ देऊ नको अर्जुना. तुझे मन नियंत्रणाबाहेर जाऊ देऊ नको अर्जुना. तू अस्थिर, अस्वस्थ, अनियंत्रित, अशांत जीवन जगू नकोस अर्जुना. तुझ्या विचारांवर, तुझ्या भावनेवर संपूर्णपणे नियंत्रण तुझ्या बुद्धीच्या आधारे कर अर्जुना. तुझ्या बुद्धीचे अपहरण न होऊ देता इंद्रियांवर, मनावर संपूर्ण नियंत्रण ठेवून तुझे कर्तव्य कर्म चोखपणे बजाव अर्जुना. कारण तुला मी युद्ध कर्म जे दिलेले आहे ते धर्माचे रक्षण करण्यासाठी, नैतिकतेचे रक्षण करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी दिलेली आहे अर्जुना. ही भावना मनामध्ये सदैव निरंतरपणे जागृत ठेव अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर करत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहे की अरे भक्ता, अरे शिष्या, तुझे इंद्रिय ताब्यात ठेव, मन ताब्यात ठेव आणि बुद्धीचे अपहरण होऊ देऊ नको अर्जुना. हे श्रवण घडवून आणल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवंताचा म्हणजे त्यांचा स्वतःचा आशीर्वाद कोणाला मिळू शकतो ह्याचेही श्रवण घडवून आणणार आहेत. त्याचे आपण शांत व स्थिर चित्ताने श्रवण करूयात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करत आहेत, संवाद साधत आहेत आणि अर्जुनाला बोलतात, अर्जुना, अरे जो मनुष्य त्याचे जीवन जाणीवेच्या आधारावर जागरूकतेच्या आधारावर जगतो आणि इंद्रियांच्या सर्व विषयांपासून स्वतःला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्या मनुष्याला भगवंताचा खरा आशीर्वाद लाभण्यास सुरुवात झालेली आहे असे समज अर्जुना. अर्जुना, तो मनुष्य विषयांचा उपयोग फक्त शरीर चालवण्यासाठी करतो, विषयांचा प्रभाव, इंद्रियांचा प्रभाव त्याच्या मनावर, बुद्धीवर होऊ देत नाही, त्या मनुष्याला भगवंताचा खरा आशीर्वाद लाभतो आहे असे समज अर्जुना. जो मनुष्य इंद्रियांच्या आणि इंद्रियांच्या विषयांच्या आहारी न जाता, त्याच्या मोहात न अडकता जीवनाचा प्रत्येक क्षण जगत असतो, त्या मनुष्याला भगवंताचा खरा आशीर्वाद प्राप्त होत आहे असे समज अर्जुना. ज्या मनुष्याच्या बुद्धी सद्बुद्धीने भरलेली आहे, भगवंताच्या परमात्म्याच्या दिव्य ज्ञानाने भरलेली आहे, त्या मनुष्याला भगवंताचा खरा आशीर्वाद मिळण्यास प्रारंभ झाला आहे अर्जुना, असे तू समजायला हरकत नाही. जो मनुष्य त्याला मिळालेले प्रत्येक कर्म सत्कर्मात बदलतो आणि त्या सत्कर्माचे कर्मफळ, कर्माचा मिळालेला परिणाम भगवंताच्या चरणी मनोभावे अर्पण करतो. कर्म, कर्मफळ आणि कर्ता म्हणजे स्वतः, या तिघांनाही भगवंताच्या चरण कमलावर समर्पित करतो. भगवंताला आणि गुरूंना कधीही विसरत नाही. त्या मनुष्याला भगवंताची, गुरुची कृपा, गुरूंचा आशीर्वाद, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होण्यास प्रारंभ झाला आहे असे नक्की समज अर्जुना. आणि तो मनुष्यच योगयुक्त जीवन जगत आहे असे समज अर्जुना. अरे अर्जुना, तो मनुष्य ज्याला भगवंताचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे तो देखील त्याला मिळालेले आणि त्यांनी सावधपणे निवडलेले प्रत्येक कर्तव्य कर्म चोखपणे, प्रामाणिकपणे, शुद्धतेने आणि पवित्रतेने बजावत असतो अर्जुना.
त्यामुळे तुलाही भगवंताची कृपा होऊ शकते अर्जुना, तुझ्या गुरूंची कृपा होऊ शकते अर्जुना. अरे मी तर तुझ्यावर कृपा करायला, आशीर्वाद द्यायला सदैव निरंतरपणे आतुर आहे अर्जुना. अरे तू माझा शिष्य आहेस, भक्त आहेस, श्वास आहेस, प्राण आहेस. अरे अर्जुना, तूच माझा सर्वस्व आहेस, तू माझा माध्यम आहेस धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी. त्यामुळे तू मला सर्वात जास्त महत्वाचा आहेस अर्जुना. त्यामुळे उठ, उभा राहा, शस्त्र उचल आणि तुला मिळालेले आणि तू निवडलेले कर्तव्य कर्म म्हणजेच युद्ध करण्यास तयार हो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण परत एकदा त्यांच्या शिष्याला, त्यांच्या भक्ताला, त्यांचा श्वास असलेला, त्यांचा प्राण असलेला अर्जुनाला करत आहेत आणि प्रोत्साहन देत आहेत, त्याचा आत्मविश्वास वाढवत आहेत की तुझा जो काही भाव आहे त्याचे सद्भावात रूपांतर कर, परिवर्तन कर, निरपेक्षतेने, निरीच्छपणे, सद्भावाने तुझे कर्म कर, ह्यातच तुझे कल्याण आणि तुझा उद्धार आहे. हेच त्या काळातील अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण समजावून सांगत आहेत. आजच्या प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या काळातील सामान्य मनुष्याला हा संदेश देत आहे की जो मनुष्य त्याच्या बुद्धीचे अपहरण न होऊ देता भगवंताला, त्याच्या गुरूंना न विसरता प्रत्येक कर्तव्य कर्म चोखपणे करतो, बजावतो, तो स्थिर, ज्ञानी, प्रतिभावान मनुष्य भगवंताच्या आशीर्वादास योग्य आहे आणि त्यालाच भगवंताचा खरा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. हाच संदेश, हीच सूचना, हेच मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पात आजच्या अर्जुनाला करत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्ययोग याचे अध्ययन अभ्यास करत आहोत. पुढील 31व्या प्रवचन पुष्पात 31व्या भागात आपण हे समजून घेणार आहोत की मनुष्य स्वतःच्या विवेकाचा विश्वासघात कशा प्रकारे करतो आणि असा अविवेकाने जगणारा मनुष्य त्याच्या जीवनाचे नुकसान कशा प्रकारे करून घेतो याचे अध्ययन, याचा अभ्यास आपण करणार आहोत. भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला पुढील प्रवचन पुष्पात देखील श्रवण घडवून आणणार आहेत. आज आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्णांच्या चरणी, प्रभू श्रीरामांच्या चरणी, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.